एक साधा प्रश्न आहे, आमचं लक्ष आहे विकसित भारत, आमचं लक्ष आहे भारताला विकसित राष्ट्र बनवायचं आहे. आणि विकसित राष्ट्र बनवायचं म्हणजे ह्या सगळ्या सुविधा गोर ग जनतेपर्यंत, गोर गरिबापर्यंत न्यायचं आहे, गोर गरिबांना मदत करायची.
त्याचं मार्केटिंग आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेसही केलंय.
मग अजून कमी आहे ना,
कारण आपण आपल्या दानी माध्यमातून आपण गेलो लोकांना.
आम्ही हंड्रेड पर्सेंट अजून जनतेपर्यंत पोहोचलेलो नाही. आम्हाला हंड्रेड पर्सेंट जनतेला पाहिजे आहे. आम्हाला प्रत्येकाच्या घराला नळ द्यायचा आहे, आम्हाला प्रत्येकाला घर द्यायचं आहे, म्हणून हे करतो आम्ही.
नाही, मोदी मोदी ब्रँडिंग का? हा माझा
मोदी ब्रँड, मोदी साहेबांचं ब्रँडिंग नाही आहे, हे भारत सरकारला विकसित राष्ट्र बनवायचं म्हणून आम्ही काम करतो.
झालं ना आता विकसित राष्ट्र, अजून किती विकसित करायचं?
नाही नाही नाही, विकसित राष्ट्र आपणाला पुढे न्यायचं आहे.
नाही, एकच मिनिट विकास भैया, की दरवर्षी आपण विसरले असाल तर आठ, नऊ, दहा, अकरा दरवर्षी हा लेखाजोखा जनतेसमोर आम्ही मांडतो आणि गेलेलं वर्ष काय झालेलं आहे हे आम्ही सांगत राहतो.
मग मग ऐका ऐका,
त्याच्यामुळे एक समाजामध्ये सकारात्मकता, समाजाचं एक मानसिक आरोग्य आणि एक चेतना निर्माण होणं की आपल्या देशामध्ये अनेक चांगल्या गोष्टी घडत आहेत, हे आपण प्रसिद्धी माध्यम म्हणून वारंवार समाजाला सांगितलं पाहिजे. हे आपलंही कर्तव्य आहे आणि आम्ही ते आपल्या समोर आणलं पाहिजे. म्हणून ह्या.
भारतमालाची स्कीम पॅकअप केली मोदीजींनी.
आपल्या एक एक लक्षात घ्या, उड्डाणपूलचा विषय काढला तुम्ही, स्पष्टपणे सांगतो, या शहराला या शहराला ऐकून घ्या, या शहराला जवळजवळ जवळजवळ पंधरा ते वीस हजार कोटी रुपये केंद्राच्या माध्यमातून येत आहेत.
मोदी ॲट ट्वेल्व असं बोला तुम्ही.
मी तुम्हाला सांगतो. आणि उड्डाणपुलाचं जे म्हणतात ते सुद्धा प्रोसेसमध्ये आहे, ते सुद्धा, कारण खालचा जो रस्ता आहे वाळूज वाळूज ते शेंद्रा रस्ता हा पी डब्ल्यू डीचा आहे. तो पी डब्ल्यू डीमधून आपल्याला नॅशनल हायवेमध्ये कन्वर्ट करावा लागेल आणि मगच नॅशनल हायवे ते त्याला पैसे देऊ शकेल. ही प्रोसेस आहे, ही प्रोसेस चालू आहे, म्हणून पैशाची कमी नाही. मी तुम्हाला सांगतो, जर आपल्याला सर्व ठिकाणी गॅस लाईन साडेचार हजार कोटीची सतीश ची त्याची मानसिकता आहे आणि ज्या मानसिकता सुधारण्याचं काम, त्यांच्यावर संस्कार देण्याचं गरज आहे, ही मानसिकता त्या त्या अधिकाऱ्याची आहे आणि हे मानसिकता काँग्रेसपासून आलेली आहे, ते हळूहळू हळूहळू कंट्रोल होईल ते. आता शेतकऱ्यासाठी ऐकून घ्या, जेवढ्या योजना शेतकऱ्यासाठी आहेत तेवढ्या दुसऱ्या क्षेत्रात सुद्धा आहेत, पण शेतकऱ्यासाठी बऱ्याच योजना आहेत. मी तुम्हाला रिपीट लागेल तर करून देतो. शेतकऱ्यासाठी किसान सन्मान योजना आहे, फसल विमा योजना आहे, किसान क्रेडिट कार्ड आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे M S P M S P दिलेलं आहे. एम एस पीमध्ये सुद्धा राईज झालेला आहे. एम एस पी म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राईस, पाच अन्न पाच नाही बावीस अन्नधान्यांना सपोर्ट डिक्लेअर आहे आणि शेत.